आज आपण बहुजन समाज पार्टीच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये सुश्री बहीण कुमारी मायावतीजी यांच्या आदेशान्वये तसेच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष व सर्व महाराष्ट्राची आमची टीम यांच्या आदेशान्वये आज हा नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आमदार हेमंत पाटलाचा निषेध करण्याचा हे आंदोलन आज इथं बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत. त्याचे कारण असं आहे की आमदार हेमंत पाटलाने जे आमच्या बहुजनांना SC ST म्हणजे SC ST लोकांचे यांना मतं चालतात आणि हा सेना बीजेपी आणि काँग्रेसच्या युतीचा आमदार आज SC STच्या लोकांना अर्बन नक्षलाइट म्हणून घोषित करतो. जी बोंडारचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, या प्रकरणाचा उल्लेख करून जे आमच्या बहुजनावर अन्याय झाला, आमची लोक मारल्या गेली, याबद्दल कोणतीही खंत व्यक्त न करता, अरे आमदार इथल्या लोकांनी, इथल्या आदिवाशांनी, इथल्या बहुजनांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं आणि त्यांचे मत घेताना तुम्हाला लाज वाटली नाही आणि आज तुम्ही त्यांना अर्बन नक्षलाइट म्हणून घोषित करता. बांधवा, मला हे सांगायचं आहे की काही दिवसापूर्वी आपल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे आपल्या सरकारी दवाखान्याचे डीन होते वाकोडे सर, त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारे हल्ला या हेमंत पाटलांनी केला होता. त्यावेळेस बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन करून हेमंत पाटलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. पण शासन प्रशासन आज शासनामध्ये हे सेना बीजेपीचे लोक असल्यामुळं पोलीस प्रशासनावर प्रेशर आणलं आणि आजपर्यंत सुद्धा त्याची चार्जशीट कोर्टात दाखल झाली नाही. बांधवांनो, हे किती शोकांतिका आहे. माझं पोलीस प्रशासनाला असं म्हणणं आहे की आपण समाजाचे सेवक आहात, जनतेचे सेवक आहात, कोण्या आमदाराचे किंवा खासदाराचे आपण बांधील नाहीत. आपण निपक्षपणे यात आजपर्यंत तुम्ही चार्जशीट दाखल केली नाही, सगळे पुरावे असताना तुम्हाला पुरावे सापडत नाहीत. इथं कुठंतरी आपल्याला खऱ्या अर्थानं कोण अर्बन नक्षलाइट आहे, कोण पदाचा गैरवापर करते आणि तुमच्याकडे 10-15 वर्षापूर्वी काय होतं, तुमची करोडोची संपत्ती, अरबोची संपत्ती कशी झाली, याचा शोध सुद्धा आम्ही आता घेणार इथून. आजची प्रमुख मागणी आम्ही हे करणार आहोत की आमच्या बहुजन समाजाच्या वतीने, बहुजन पार्टीच्या वतीने की या जातीवादी हेमंत पाटलावरती या वक्तव्याच्या विषयी जाहीर आम्ही निषेध करतो. त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, रद्द झाली पाहिजे, अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने ही मागणी आहे. आणि जोपर्यंत रद्द करणार नाही, आम्ही आंदोलन आमचं हे सातत्यानं पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही पेटवणार आहोत. याची दखल शासनाने आणि प्रशासनाने घेतली पाहिजे.
जातीवादी हेमंत पाटील याचा चेहरा जवळपास 10 वर्षापूर्वीच आम्हाला माहित होता हा चेहरा कसा आहे, कारण एक विजयनगरमध्ये एक घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये जयभीमनगर आणि विजयनगरमध्ये एकमेकावर दगडफेक झाली होती. त्या दगडफेकीमध्ये बरेच जणांचं नुकसान झालं, पण हा जातीवादी असणारा माणूस त्यावेळेस आमदार होता आणि यांनी जयभीमनगर मधल्या लोकांना येऊन विचारलं नाही, पण विजयनगर मधल्या लोकांना जाऊन विचारलं की तुम्हाला कुठं लागलं का. याच्यातूनच इथे दिसून आलं होतं त्यावेळेसच की हा जातीवादी माणूस आहे. त्यानंतरची वाकोडे साहेबावर जी झालेली घटना, ते पण हे सर्वाला म्हणजे नांदेडकरांना हे म्हणजे काय बघितलं नाही याच्यातली गोष्ट नाही. याच्यातून लोकांनी समजून घेतलं पाहिजे, समाजानं समजून घेतलं पाहिजे की या हेमंत पाटलाच्या पाठीमागे किंवा त्याच्या बँकेमध्ये कुठं आपण खातं खोलायचं नाही, कारण की हा जातीवादी माणूस आहे आणि ह्या जातीवादी माणसाला शिक्षा तर झालीच पाहिजे, अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे याची आमदारकी रद्द झाली पाहिजे. आणि मी महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांना सांगू इच्छितो की जशी तुम्ही यांना लोकसभेमध्ये उमेदवारी दिली नाही, तसंच तुम्ही आता देखील यांनी जे दलित आणि आदिवासीवर जे शब्द बोललेत, आपत्तीजनक शब्द बोललेत, या शब्दाला अनुसरून तुम्ही याची आमदारकी रद्द करावी. आणि महाराष्ट्र शासनाला माझी अशी विनंती आहे की हा एक आतंकवादी असल्यासारखा आहे, सामाजिक आतंकवादी असल्यासारखा आहे, कारण की जे काही गोष्टी जे बोलल्यात हे इथं, कारण इथला मराठा समाज झाला, इथला कुठलाही ओबीसी समाज झाला, दलित समाज झाला, या आदिवासी हे एकत्र भावासारखं मिळून राहतात, पण या हेमंत पाटील सारखा माणूस जातीय तेढ निर्माण करणार आहे. त्याच्यामुळे या सुद्धा माणसावर जातीय तेढ निर्माण करणारा आतंकवादी म्हणून घोषित करा आणि या माणसाला अट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल करून हे न्याय देण्याचं काम हे शासन आणि प्रशासन करेल, हेच मी तुमच्याकडून एवढी अपेक्षा बाळगतो.